हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण, ज्याचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस पाटील. तर म्हटलं आज होता सोमवार आणि शिवरात्री पण होती, जी दर महिन्याला येते ती, आणि प्रदोष पण होता. तर म्हणून मग मी इथं पार्थिव शिवलिंगचं पूजन करून घेतलं. तर पार्थिव शिवलिंगचं पूजन करण्यासाठी काही असं प्रॉपर शिवलिंगसारखी शिवलिंग बनवावी नाही लागत, फक्त असा मातीचा तो शिवलिंगवरती फक्त जो वरचा आकार असतो तेवढा देऊन द्यायचा आणि त्याचे पण पूजन केलं तरी चालतं. जनरली <clears throat> हे पूजन बेलाच्या झाडाखाली किंवा शमीच्या झाडाखालची माती घेऊन तिथे करायचं असतं. पण जर आपल्याला नाही शक्य होत तर आपण आपल्या घराच्या कुठल्याही झाडाच्या इथं मा कुंडीमध्ये सुद्धा करू शकतो. म्हणून मग मला तर काही इथं बेलाचं झाड अवेलेबल नाही आहे, म्हणून मग मी माझ्या घरातच ही पूजा करून घेतली. पार्थिव शिवलिंगच्या पूजनाला खूप महत्त्व असतं. एरवी आपण मंदिरात जाऊन महादेवाची पूजा तर करतच असतो किंवा आपल्या घरात पण करत असतो, पण असे काही विशेष दिवस असले किंवा सोमवार, शिवरात्री किंवा प्रदोष असं काही असलं तर पार्थिव शिवलिंगचं पूजन नक्की करावं. आणि आपल्या घरात जर काही प्रॉब्लेम आहे किंवा कोणी आजारी वगैरे आहे, काही आहे, तर हे पार्थिव शिवलिंगचं पूजन नक्की करा, जेणेकरून आपण त्या त्रासातून मुक्त होतो. काही मागावं म्हणूनच नाही, आपण देवाला धन्यवाद देण्यासाठी पण करू शकतो ही पूजा. देवाची एक भक्ती म्हणून करावी. पण जर असं असेल, काही प्रॉब्लेम असेल तर नक्की करावी, जेणेकरून त्याच्यातून आपल्याला थोडा ना थोडा काहीतरी फरक पडतो. मी तर एरवी सगळ्या पूजा भोलेबाबांच्या करत असते, एक भक्ती म्हणून किंवा कृतज्ञता म्हणून की देवाने एवढं चांगलं आयुष्य दिलं आहे म्हणून. पण मला ह्या रूमवरती जवळपास कुठं मंदिर नाही अवेलेबल आहे. आहेत मंदिरं पण बऱ्यापैकी माझ्या रूमपासून लांब आहेत. तर म्हणून मी जेव्हा किट्टूचे पप्पा घरी असतात तेव्हा आम्ही दोघं पण जात असतो. पण आम्ही पहिल्या रूमवरती जिथं राहायचो ना, तिथं मला जवळच मंदिर होतं, तर मी तिथं रोज जायची. एकटीने किट्टूला घेऊन पण जाऊ शकत होती, एवढं जवळ होतं. पण ह्या रूमवरती आल्यानंतर माझं तसं रोज काही मंदिरावर जाणं होत नाही, म्हणून मी घरातच पूजा करत असते.
आणि पूजा झाल्यानंतर मग मी इथं माझ्यासाठी साबुदाणे गरम करून घेत होती. माझा आज शिवरात्रीचा उपवास होता आणि किट्टूला पण साबुदाणे खूप आवडतात, म्हणून मग मी सकाळीच त्याच्या टिफिनला पण साबुदाणे दिले होते. मग सकाळीच बनवून घेतले होते माझ्यासाठी पण. तसंही मला सा मी साबुदाणे काही जास्तीचे खात नसते. मग म्हटलं कोण नवीन अजून बनवेल थोड्याशासाठी, म्हणून मग सकाळीच बनवून घेतले. आता फक्त ते गरम करून खाऊन घेते. मला फराळ करून सण मला किट्टूला घ्यायला पण जायचं होतं. तर किट्टूला घेऊन आले की तो पहिले दोन मिनटं पॅसेजमध्ये खेळत असतो.
घरी चल, घरी चल ना. हां, ए नको ना, चल बेटा घरी चल. आ तो झोपलाय, चल घरी चल. झोपलाय तो, चल. हां.
स्कूलमधून घरी येता येता त्याने जो काही खाऊ घेतलेला असतो तो पहिले त्याच्या फ्रेंडसोबत शेअर करायचा असतो त्याला, म्हणून तो पहिले त्याला आवाज देतो की तो जागी आहे का म्हणून. तर तो त्याला आवाज द्यायला गेला होता, पण त्यांचा दरवाजा बंद होता. घरी आलो आणि मी किट्टूला म्हणत होते की आता जेवण करायचं आहे नको म्हणून, पण तो ऐकतच नव्हता की मला कॉर्नफ्लेक्स दे म्हणून रडत होता. पण म्हणून मी त्याला काही ते दुधात वगैरे नाही दिलं, असेच थोडेसे त्याच्या समजुतीसाठी कोरडे देऊन दिले. म्हटलं तेवढे खा आणि जेवण कर. मग तो खात होता तोपर्यंत मी माझ्यासाठी चहा करून घेतला. मी जनरली ह्या टायमाला चहा कधी पित नसते, पण म्हटलं आज उपवास आहे आणि चहाने थोडीशी एनर्जी पण येते, तर त्यासाठी मी इथं चहा बनवत होते. पण म्हटलं पहिले चहा मोजून गॅसवरती ठेवून देऊयात, जेणेकरून चहा उकळते तोपर्यंत मी किट्टूला जेवण देईन, म्हणून मी चहा मोजून पहिले ठेवून दिला. मग त्याच्यासाठी इथं दूध पोळीचा चुरमा बनवत होते, कारण की तो तिखट वगैरे एवढं काही खात नसतो, भाजी चपाती वगैरे त्याला आवडतच नाही, म्हणून तो दुपारी स्कूलमधून आल्यावर दूध पोळीचा चुरमाच खात असतो. तरी पण मी प्रयत्न करत असते की त्याला कुठल्या ना कुठल्या रूपात असं भाज्या वगैरे खाऊ घालण्याचा, त्याला टिफिनसाठी काहीतरी वेगळं करून देत असते. पण दुपारी तो आल्या आल्या त्याला भूक लागलेली असते, कधी तो टिफिन खातो कधी खात नाही, म्हणून त्याने जे बनवायला सांगितलं असलेलं असतं टिफिनला तेच बनवलं तर तो खातो, नाही तर मग त्याने जर नाही सांगितलं मी हे खाणार नाही देऊ नको, तर तो जर आपण जबरदस्तीने दिलं तरी तो खातच नाही, तसाच्या तसा टिफिन परत आणत असतो.
चला तर मग मी याच नोटवरती माझा आजचा व्हिडिओ एंड करते आणि मस्त गरमागरम असा चहा पिते आणि किट्टूलाही जेवण देते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कसा वाटला असं. जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन अशाच एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.